नमस्कार मित्रांनो, मी रोहित. बांधकाम कामगारांची फसवणूक करणाऱ्या दलालांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे, असे आपले कामगार मंत्री आकाश साहेब फुंडकर यांनी व्यक्त केलेले आहे. अशा नवीन अपडेट आणि व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बघूया की ते त्यांचे कार्य कसे पार पाडतील. बघा मित्रांनो, बांधकाम कामगाराची फसवणूक करणाऱ्या दलालांवर कठोर कारवाई, कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश साहेब फुंडकर. राज्यातील बांधकाम कामगाराची बनावट कागदपत्रांच्या आधारे नोंदणी करून त्यांच्याकडून आर्थिक फसवणूक करणाऱ्या दलालांविरोधात कठोर कारवाई करण्यासाठी कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश साहेब फुंडकर यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील विविध भागातून लोकप्रतिनिधी व बांधकाम कामगाराकडून तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. नोंदणी किट वाटप, अन्य बाबतीत गैरप्रकार होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला असून आता राज्यभरात जिल्हास्तरावर दक्षता पथके स्थापन करून प्रभावी तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. प्रत्येक विभागात, प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा कार्यालय प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली एक स्वतंत्र जिल्हास्तरीय दक्षता पथक नेमण्यात येणार आहे. या पथकाचे कार्यक्षेत्र मात्र त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्याऐवजी दुसऱ्या जिल्ह्यावर असेल, जेणेकरून कारवाई अधिक निष्प्रभ आणि प्रभावी राहील. दक्षता पथकांना नेमून दिलेल्या जिल्ह्यामध्ये बनावट कागदपत्रांद्वारे होणारी नोंदणी, नोंदणीसाठी पैसे मागण्याचे प्रकार तसे खोटे दाखले सादर करून मिळविले जाणारे लाभ या बाबतीत लक्ष केंद्रित करून तपासणी मोहीम राबवण्यात येणार आहे. संबंधित दलालाविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात येईल. या मोहिमेसाठी क्षेत्रीय कार्यालयांना वाहन भाडेतत्वावर घेण्याची परवानगी देण्यात आली असून तपासणीसाठी आवश्यक इतर खर्च प्रशासकीय निधीतून नियमानुसार करण्यात येणार आहे. जिल्हास्तरीय दक्षता पथक प्रमुखांनी त्यांच्या कारवाईचा सविस्तर अहवाल विभागीय प्रमुखांना सादर करायचा आहे. विभागीय प्रमुख सर्व जिल्ह्यांचे अहवाल एकत्र करून आपल्या अभिप्राय मंडळ मुख्यालयास सादर करतील. ही विशेष तपासणी प्रथम टप्प्यात 10 जुलै 2025 पर्यंत राबवली जाणार आहे. या तपासणी दरम्यान ज्यांना काही तक्रारी असतील त्यांना त्या दक्षता पथकाकडे देता येतील. प्रत्येक पथकाने दरमहा किमान एक तपासणी करणे बंधनकारक असून त्या तपासणीचे संकलित अहवाल मंडळास दरमहा सादर करणे आवश्यक राहील. या निर्णयामुळे राज्यातील bandhkam kamgar फसवणूक करणाऱ्या दलालावर प्रभावी आळा बसेल, अशी अपेक्षा कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेब यांनी व्यक्त केलेली आहे. दक्षता पथकाने दर महिन्याला म्हणजे एका महिन्याला एक तरी तपासणी करणे हे त्यांना बंधनकारक करून खूप चांगला निर्णय घेतला आहे आकाश साहेबांनी.
कारण की त्यांना सोपवलेल्या कामकाजापासून ते दुर्लक्ष करणार नाही आणि मन लावून ते काम पूर्ण करण्याच्या मागे राहतील. बघा मित्रांनो, आकाश साहेबांनी चांगला निर्णय घेतला आहे की दक्षता पथक हा त्यांच्या जिल्ह्यात कार्यरत तपासणी मोहीम न राबवता दुसऱ्या जिल्ह्यात ते त्यांचे कर्तव्य पार पाडतील. उलट चांगलं आहे. ते त्यांच्या जिल्ह्यात जर कर्तव्य पार पाडत असले तर काही त्यांचे नातेवाईक असतात, काही लोक ओळखीचे असतात, त्यामुळे ते त्यांच्यावर तपासणी मोहीम कारवाई करू शकणार नाही. दक्षता पथकावर त्यांनी एक जिम्मेदारी सोपवली आहे की महिन्याला एक तरी तपासणी त्यांनी करावी, लक्ष देतील आणि त्यांची तपासणी मोहीम पूर्ण करतील. अशा नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.